नमस्कार मंडळी, आज मी विस्मरणात गेलेले पारंपरिक शीतपेय बनवणार आहे. ही रेसिपी पौष्टिक आहे, पाचक आहे, सर्वात महत्त्वाचे म्हणजे शरीराला थंडावा देणारी आहे. पूर्वीच्या काळी आत्तासारखे प्रिझर्वेटिव्ह कोल्ड ड्रिंक नव्हते, तर ambil, ताक, मठ्ठा, दही, सोलकढी, कोकम सरबत, लिंबू सरबत असे पदार्थ बनवले जायचे. यामुळे शरीरातील उष्णता खरोखर कमी होते आणि एकदम फ्रेश वाटतं. तर आजही आपण अशा रेसिपी बनवू शकतो. तर आज आपण यातीलच एक रेसिपी बनवतोय, ती म्हणजे ambil recipe. खूप सोपी आहे. काय करायचं, जेवढं ज्वारीचं पीठ घेतलं तेवढं दही घ्यायचं, याचं स्मूथ बॅटर बनवायचं. गरज पडली तर यामध्ये पाणी टाकायचं. हे चार पाच तास आंबवून घ्यायचं. तीन चमचे पिठासाठी तीन ग्लास पाणी घेतलं. पाण्याला उकळी आली की तयार बॅटर यामध्ये टाकायचं, मिक्स करायचं. याला उकळी आली की यामध्ये मीठ टाकायचं, जिरं टाकायचं, किसलेला लसूण टाकायचा. आणखी एक दोन मिनिटं शिजून घेतलं की ambil तयार झालं. हे पूर्णपणे थंड झाल्यावर प्यायचे. पिताना यामध्ये कोथिंबीर टाकायचे. असं मस्त थंडगार ambil दुपारच्या वेळेस प्यायला घ्यायचे. दुपारच्या वेळी थंडगार ambil, तेही मातीच्या भांड्यातलं, याचं सुखच काही वेगळं आहे.